त्र्यंबकेश्वर तीर्थक्षेत्रास अ वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा. भारतातील 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असणारे ज्योतिर्लिंग म्हणजे श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर. श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान हे 14 स्क्वेअर किलोमीटरच्या क वर्ग नगर परिषद अंतर्गत येते. या तीर्थक्षेत्राला तीर्थक्षेत्र वर्ग अंतर्गत दर्जा प्राप्त नव्हता. श्री त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचे महत्त्व लक्षात घेऊन या तीर्थक्षेत्राचा सर्वांगीण विकास लक्षात घेता नाशिक विभागाचे विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांचे मार्गदर्शनाखाली नाशिक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जलज शर्मा व त्र्यंबक नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक डॉक्टर श्रिया देवचके यांनी नगर परिषदेचे अभियंता स्वप्नील काकड व इतर अधिकारी कर्मचारी यांच्या मदतीने त्र्यंबक नगर परिषद तीर्थक्षेत्रास अ वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळवण्यासाठी प्रस्ताव नगर विकास विभाग 2 यांच्याकडे जानेवारी महिन्यात पाठवला होता. सदरच्या प्रस्तावावर विस्तारितपणे चर्चा होऊन या संदर्भात नगर विकास विभाग प्रधान सचिव गोविंदराज यांचे अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आली होती. सदरच्या बैठकीमध्ये त्र्यंबकेश्वर तीर्थक्षेत्र अ वर्ग प्रस्तावात शिफारस करण्यात येऊन सदरचा प्रस्ताव उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आला होता. सदरच्या प्रस्तावास उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ मान्यता दिली. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये त्र्यंबकेश्वर इगतपुरी मतदारसंघाचे आमदार हिरामण खोसकर, नगर विकास विभाग सहसचिव विद्या हंपय्या, जयंत वाणी, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री कार्यालयातील अमोल शिंदे व त्र्यंबकेश्वर शहरातील प्रतिष्ठित नागरिक व पुरोहित मयूर थेटे यांचे सहकार्य लाभले. तीर्थक्षेत्र व अवर्ग दर्जा प्राप्त झाल्याने त्र्यंबकेश्वर शहराच्या विकासासाठी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय निधी मिळण्याचे मार्ग यामुळे खुले झाले आहेत. Chandrama Pandit, Kabir news network, Trimbakeshwar.